अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, अनेक जण लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी घरामध्ये कासव ठेवतात. काही जण पहा जिवंत कासव देखील ठेवतात, तर काही जण जे आहेत तर ते धातूचे कासव घरामध्ये ठेवत असतात. कासव हे कोणतेही असले तरीही आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव, पैसा हा खेचून आणण्याचं काम हा कासव करत असतो. परंतु पहा, आपल्या घरामध्ये हा जिवंत कासव असला किंवा धातूचा कासव असला तरीही काही नियम हे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की कासव हे घरात लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असतं. परंतु हेच कासव जर आपण आपल्या घरामध्ये चुकीच्या पद्धतीने जर ठेवलं, चुकीच्या पद्धतीने या कासवाची मूर्ती किंवा जिवंत कासव जो आहे तर याचा उपयोग जर केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी खेचून आणण्याऐवजी तोच कासव आपल्या घरातील पैसा, धनसंपत्ती ही बाहेर देखील नेऊ शकतो. अशाने आपल्या घरामध्ये गरिबी ही देखील येऊ शकते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. घरामध्ये कासव असेल तर आपल्याला ही एक चूक अजिबात करायची नाही. ही चूक 99% लोक करतात आणि म्हणूनच घरामध्ये कासवाची मूर्ती ठेवूनही घरामध्ये गरिबी आणि दरिद्रीत ही राहते आणि त्याचबरोबर घरामधल्या अडचणी या देखील संपत नाही आणि घरातल्या कर्त्या पुरुषाची देखील प्रगती होत नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती सांगणार आहे की आपल्या घरामध्ये कासव असेल तर तो कसा असावा, हा कासव कोणत्या दिशेला ठेवावा, या कासवाचं तोंड हे कसं असावे, कासव हा पाण्यात असावा की तांदळात असावा, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, घरामध्ये कासव ठेवल्याने फक्त आर्थिक प्रगती जी आहे तर ती निर्माण होत नाही, तर ज्या ठिकाणी कासव ठेवला जातो अशा ठिकाणी जे लोकं राहतात त्या लोकांचे मानसिक आरोग्यसुद्धा खूप चांगले राहते. त्यांच्या घरातील पहा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून जाते. आणि हेच कासव आपल्या घरामध्ये ठेवण्याची सगळ्यात महत्त्वाची आणि सर्वोत्तम जागा आहे ते म्हणजे आपलं देवघर. किंवा देवघरामध्ये तुम्हाला हे कासव ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरातील हॉलमध्ये सुद्धा हे कासव ठेवू शकता.
पण तुमची एखादी खोली ही बाथरूमला चिकटून असेल, बाथरूमची आणि त्या रूमची भिंत ही एक असेल तर त्या रूममध्ये कासव हा कधीही ठेवू नका. त्या ठिकाणी कासव ठेवल्याने आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येते आणि सोबतच घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही तयार होते आणि आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती ही खुंटत चालते. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. बाजारामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे कासव मिळतात. जर तुम्हाला सप्तधातूचे कासव मिळाले तर ते अतिशय उत्तम आणि शुभ मानले जाते. तर हे कासव आपल्याला स्फटिक रूपामध्ये म्हणजेच काचेच्या स्वरूपात सुद्धा पाहायला मिळतात. विशेष करून बघा, तांबे या धातूचं जे कासव असतं तर ते खूप शुभ मानलं जातं. या धातूमुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्ती खेचून घेण्याची क्षमता असते. यामुळेच तांबे या धातूचं कासव जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आता बरेच जण कासव घरी आणलं की लगेच तांदळामध्ये किंवा पाण्यात ठेवून ते तुम्ही देवघरामध्ये किंवा हॉलमध्ये ठेवून देतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कासवाला खूप महत्त्वाचं स्थान दिलं गेलेलं आहे. म्हणून जर तुम्ही नवीन कासवाची खरेदी केली बाजारामधून, ते कासव तुम्ही घरी आणल्यानंतरनं स्वच्छ पाण्याने त्या कासवाला तुम्हाला स्नान घालायचं आहे. ज्या प्रकारे ताम्हणामध्ये घेऊन आपण देवांना स्नान घालतो त्या प्रकारे तुम्हाला त्या कासवाला ताम्हणामध्ये घेऊन स्नान घालायचं आहे. पंचामृत असेल तर त्या पंचामृतने तुम्हाला त्या धातूच्या कासवाला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कारण कासव श्री महालक्ष्मी यांचे रूप आहे आणि त्याचबरोबर हे भगवान विष्णू यांची सुद्धा एक रूप मानलं जातं. ज्यावेळी समुद्र मंथनातून चार रत्न ही बाहेर पडले होते तेव्हा कासव एक रत्नसुद्धा समुद्र मंथनातून बाहेर पडले, म्हणून कासवाला अनन्य असे महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही कासवाची मूर्ती ही घरी आणशाल त्यावेळी तुम्हाला स्वच्छ पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करून झाल्यानंतर ना हळदी कुंकू आणि गुलाब जे आहेत तर ते तुम्हाला या कासवाला अर्पण करायचं आहेत आणि कासवाची तुम्हाला पूजा करायची आहे. आता तो कासव ठेवायचे कुठे असे अनेक प्रश्न देखील आपल्याला पडतात. आता हा कासव तुम्ही घरामध्ये आणल्यानंतर न ठेवायचा कुठे, तर सर्वप्रथम कासव ठेवण्याची जागा जी आहे तर ती शुभ आणि महत्त्वाची मानली जाते, ती म्हणजे आपलं देवघर. तर आपल्या देवघरामध्ये तुम्हाला हा कासव ठेवायचा आहे. आता हा कासव तुम्ही ठेवताना धातूचा जो असतो तर तो कासव तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. जिवंत कासव असेल तर तो तुम्ही देवघरामध्ये सोडून तुमच्या घरामध्ये इतर कुठल्याही जागी ठेवू शकता.
तर धातूचा कासव असेल तर आपल्याला एक धातूचीच प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला हा कासव पूर्णपणे डुबेल असा तुम्हाला त्या पाण्यात ठेवायचा आहे आणि यानंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता देवघरामध्ये तुम्ही हे कासव ठेवल्यानंतरनं या कासवाचं तोंड तुम्हाला उत्तर दिशेकडे करायचं आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मी, धनाची लक्ष्मी जी आहे तर तिची दिशा मानली जाते. या दिशेकडे तुम्हाला तोंड करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आकर्षित होईल. एकदा आपल्या घरामध्ये कासव आणल्यानंतरनं त्याचे स्थान जे आहे, त्याची जी जागा आहे तर ती आपल्याला सारखी बदलायची नाही. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही देखील आपलं स्थान जे आहे तर ती बदलत राहते आणि अशावेळी घरामध्ये पैसा हा थांबत नाही, उलट घरातील पैसा हा बाहेर जाऊ शकतो. म्हणून कासवाची सर्वात उत्तम जागा ही देवघराजवळच ठेवायचं आहे आणि त्याची जागा ही तुम्हाला वारंवार बदलायची नाही. आणि हेच कासव जर तुम्ही शो म्हणून आपल्या घराच्या बाहेर ठेवलं तर आपल्या घरातला पैसा हा घराच्या बाहेर जाईल, आपल्या घरामध्ये पैसा हा टिकणार नाही आणि येणारही नाही. म्हणून आपल्या घरामध्ये कासव असेल तर तो आपल्याला घरामध्येच ठेवायचा आहे, घराच्या बाहेर चुकूनही ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये कासव तुम्ही आणा आणि सांगितल्याप्रमाणे या काही चुका आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.